नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज एक विशेष ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. कामगार क्षेत्र उध्वस्त करणार्‍या भाजप व त्याच्या उमेदवारांना जो पराभूत करेल त्या पक्षाला मतदान करा. अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष राजकुमार होळीकर यांचे कामगारांच्या परिसंवादामध्ये आवाहन. कामगार हिताचे शेकडो कायदे रद्द करून कामगार क्षेत्र उध्वस्त करून कामगारांचे जगणे कठीण करणार्‍या भाजप व त्यांच्या उमेदवारास लोकसभा निवडणुकीमध्ये जो कोणता पक्ष किंवा उमेदवार पराभूत करू शकतो त्याच उमेदवारास तमाम कामगारांनी मतदान करावे, असे आवाहन अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांनी आज येथे केले. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटना आणि भारतीय संविधान सन्मान, सुरक्षा व संवर्धन BS4 Latur यांच्या संयुक्त विद्यमाने 1 मे रोजी दुपारी 1 वाजता भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात भारतीय स्वातंत्र्याची 75 वर्ष आणि कामगारांची अवस्था, कारणे व उपाय या विषयावर आयोजित जाहीर परिसंवादामध्ये प्रमुख वक्ते म्हणून राजकुमार होळीकर बोलत होते. या परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रपिता ज्योतिबा फुले सामाजिक क्रांती संशोधन संस्था नागपूरचे BD Borkar हे होते. यावेळी मोमीनभाई शेख, शफी शेख आदींसह अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे पदाधिकारी व कामगार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले, नारायण मेघाजी लोखंडे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उत्कृष्ट कामगार कार्यकर्ता म्हणून शिलाताई भोळे, रेणुकाताई कांबळे, चंद्रपाल गिरी, अंकुश टक्कळगे, शेख सफी आदींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राज्य व देशातील राज्यकर्त्यांनी गेल्या 10 वर्षापासून कामगारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केले आहे. शेकडो कामगार हिताचे कायदे रद्द करून कामगार क्षेत्र देशोधडीला लावले आहे. सध्याचे मोदी सरकार हे उद्योगपतींच्या हिताचे आहे, कामगारांबद्दल दुजाभाव करते आहे. त्यामुळं सध्याच्या लोकसभा निवडणुकीत भाजप व त्यांच्या उमेदवारांना जो पराभूत करेल त्या पक्षाला मतदान करावे, असे आवाहन राजकुमार होळीकर यांनी यावेळी केले. तसेच अध्यक्षीय भाषणात BD Borkar यांनी सध्या भारतात हिटलरशाही सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये कामगार कल्याणाचे अनेक कायदे लिहून ठेवलेले आहेत. एकतर त्याची गेल्या 64 वर्षामध्ये राज्यकर्त्यांनी अंमलबजावणी केली नाही आणि आताचे राज्यकर्ते तर ते कायदेच रद्द करत आहेत. ही बाब कामगारांसाठी संतापजनक आहे. कामगारांची अवस्था बिकट झालेली आहे, असे त्यांनी सांगितले. या परिसंवादाला शिवाजी भंडारे, जितेंद्र सूर्यवंशी, नंदकुमार खंडागळे, चंद्रपाल गिरी, अंकुश टकळगे, नूतन अंगरखे, मंगल शिंदे, शिलाताई भोळे, रेणुका कांबळे, नेहा सुरवसे, अहिल्या इंगळे, किशोरकुमार सगर, गौतम ससाने, बालाजी मिरजगावे, माया कांबळे, बळीराम कांबळे, हमीद शेख, प्रमोद बानाटे आदींसह कामगार संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते व कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.